रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 246. उचित ते काय जाणावे दुर्बळे, थोरिवेचे काळे तोंड देवा. देतो हाका कोणी नाईकती, ओस कोणी घरी नाही ऐसे. आलिया अतिथा शब्दे समाधान, करिता वचन काय वेचे. तुका म्हणे तुम्हा साजे हे श्रीहरी, आम्ही निलाजिरी नाही ऐसी. देवा, तुमचे भक्ताविषयीचे निष्ठुर वर्तन उचित आहे का अनुचित आहे हे आम्हा अज्ञान्यांना काय कळणार आहे? पण देवा, एवढे कळते की अशा वर्तनाने तुमच्या मोठेपणाच्या तोंडाला कलंक लागणार आहे. देवा, मी तुमच्या दारात उभे राहून तुमच्या नावाने सारख्या हाका मारीत आहे, पण कोणीही आतून ओ देत नाही. माझी हाक कोणीच ऐकत नाही. जणू तुझ्या घरी कोणी नाही, घर अगदी ओस पडले आहे असेच मला वाटते. घरी आलेल्या अतिथीला काही देवत नसेल किंवा त्याचा फार सन्मान नाही करता आला तरी निदान गोड शब्द बोलून त्याचे समाधान करण्यात फार मोठे नुकसान होते काय? तुकाराम महाराज म्हणतात, हे श्रीहरी, हे तुम्हाला शोभते का? आम्ही तुमच्या इतके मोठे श्रीमंत नसलो तरी घरी आलेल्या अतिथीशी निष्ठुरपणाने वागण्याइतके तुमच्यासारखे निर्लज्ज मात्र नाही हे निश्चित. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.